नमस्कार मित्रांनो, advance Study point आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लेक्चर सुरू करायचं पहिले मित्रांनो थोडक्यात माहिती. मित्रांनो, ज्या गोष्टीची तुम्हाला आतुरतेने वाट होती ते आता तुम्हाला पुढील महिन्यात जाहिरात येणार आहे. मित्रांनो, हे त्याचं जी आर आहे, पाहू शकता अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस कालच प्रसिद्ध झालेला जी आर आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाकडून. विषय पाहू शकता दोन हजार बावीस आणि तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया राब राबवण्याबाबत आहे मित्रांनो. चला तर मग सुरू करूया. आणि मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही संभाजीनगर म्हणजे जुने औरंगाबाद याचं आराखडा पाठवलेला आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे मित्रांनो. तर सर्व कास्ट सर्व जिल्ह्यासाठी मित्रांनो कास्ट वाईज पण येणार आहे, ते मी तुम्हाला अपडेट देऊन देईन. चला तर मग आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, advance Study point तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. आपण प्रत्येक जिल्ह्याचे मित्रांनो मागील वर्षी जे दोन हजार तेवीसमध्ये भरती झालेली आहे त्याचे प्रश्न आपण देणार आहे या या यूट्यूबच्या माध्यमातून, तरी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईबच करून घ्या. चला नेक्स्ट प्रश्न पहिला, फौजदारी कायदा हा विषय पुढीलपैकी कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर याचं ऑप्शन ऑप्शन आहे संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची की नियोजन मंडळ. तर ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट राहील, समवर्ती सूचीमध्ये मित्रांनो फौजदारी कायदा विषय आहे. प्रश्न क्रमांक दोन, जगात सर्वात प्राचीन संग्रहालय रिकामी जागा या शहराच्या उत्खनन उत्खनन करताना सापडले. तर ऑप्शन आहे दिल्ली, हडप्पा, ऊर की कलकत्ता. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आहे, ऊर इथे सापडले. लोथल हे शहर तेथील प्राचीन रिकामी जागा प्रसिद्ध आहे. लोथलची प्राचीन काय प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन आहे शेतीसाठी, गोदीसाठी, कापडांसाठी की हत्यारांसाठी. तर याचा ऑप्शन क्रमांक दोन एकदम करेक्ट राहील, गोदीसाठी प्रसिद्ध आहे. जगप्रसिद्ध कैलास मंदिरची निर्मिती रिकामी जागा काळात झाली. मित्रांनो थोडा हार्ड क्वेश्चन्स आहे, पण मित्रांनो हे आलेले प्रश्न आहे, पुढील एक्झाममध्ये बी येण्याची दाट शक्यता आहे. तर याचा ऑप्शन आहे चालुक्य, पल्लव, चोल की राष्ट्रकूट. तर राष्ट्रकूट एकदम करेक्ट आन्सर राहील मित्रांनो. कैलास मंदिर हे राष्ट्रकूट आणि याला I am P करून घ्या तुम्ही, एकदम I am P प्रश्न आहे, चार पाच वेळा विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. चला नेक्स्ट, राजा राममोहन रॉय यांनी रिकामी जागा प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले. तर कशा कोणाच्या विरुद्ध लिहिले? तर ऑप्शन आहे ज जातीप्रथा, बालविवाह, सतीप्रथा बंद की पडदा पद्धती बंद. तर याचं ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट राहील मित्रांनो. आणि कोणत्या वर्षी पत्र लिहिलेले आहे आणि सतीप्रथा बंद केव्हा पडलेले आहे मित्रांनो, तर तो हे तुम्ही मला कमेंट करा. चला नेक्स्ट, आर्य समाजाची रिकामी जागा यांनी स्थापना. मित्रांनो इथे स्थापना पाहिजे होती, म्हणजे आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन आहे स्वामी विवेकानंद, महात्मा ज्योतिबा फुले, स्वामी दयानंद सरस्वती की राजा राममोहन राय. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. आणि वि स्वामी विवेकानंद कशाची स्थापना केलेली आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करा. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक सात, ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? तर मित्रांनो ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा कुठे प्रारंभ झाला आहे? तर ऑप्शन आहे मद्रास, मुंबई, पंजाब, कलकत्ता, नागपूर, दिल्ली की हिमाचल प्रदेश. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो मद्रास, मुंबई. आणि मित्रांनो मद्रास म्हणजे जुनी आताची चेन्नई म्हणजे जुने मद्रास, ठीक आहे. चला नेक्स्ट, महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली शेतकरी एकोणीसशे अठरामध्ये सारा साराबंदी चळवळ कोणत्या जिल्ह्यात सुरू झाली? तर महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली मित्रांनो एकोणीसशे अठरामध्ये साराबंदी चळवळ हे कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे? तर ऑप्शन आहे गोरखपूर, सोलापूर, खेडा की पुणे. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो खेडा, एकदम करेक्ट आन्सर राहील. चला नेक्स्ट. रिकामी जागा यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. तर मित्रांनो ऑप्शन आहे रामकृष्ण शिंदे, नारायण मेघाजी लोखंडे की रघुनाथ भिकाजी की नारायण सु सुरकुजी. तर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट, सॉरी ऑप्शन क्रमांक दोन एकदम करेक्ट राहील. नारायण मेघाजी लोखंडे यांनी मित्रांनो कामगार संघटना स्थापन केलेली आहे. चला नेक्स्ट. प्रश्न क्रमांक दहा, केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र कोणी सुरू केली? तर केसरी आणि मर मराठा हे कोणी सुरू केलेले आहे? तर याचा ऑप्शन आहे आगरकर आणि टिळक, टिळक व चिपळूणकर की चिपळूणकर आणि आगरकर की वरीलपैकी कोणीही नाही. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आहे. आगरकर आणि टिळक मिळून मित्रांनो केसरी व मराठा हे स्थापन केले आहे. केसरी हे मित्रांनो मराठीमध्ये होतं आणि मराठा हे इंग्रजीमध्ये होते, हे तुम्ही नोट करून घ्या. चला नेक्स्ट. छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक रिकामी जागा रोजी झाला. हे एकदम मोस्ट I am P प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे सहा जून एको सोळाशे चौऱ्याहत्तर, सहा जानेवारी अठराशे चौऱ्याहत्तर, सहा जानेवारी सतराशे चौऱ्याहत्तर की सहा जानेवारी पंधराशे चौऱ्याहत्तर. तर याचं ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील. तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मित्रांनो सम महा छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक झाले. आणि कोणत्या गडावर झाले मित्रांनो हे तुम्ही कमेंट करा. बारा, प्रशासकीय व्यवस्थेचा रिकामी जागा हा कणा असतो. तर भौतिक भौतिक संसाधन की मानवी संसाधन की नैसर्गिक संसाधन की भौगोलिक संसाधन. तर प्रशासकीय व्यवस्थेत मित्रांनो मानवी संसाधन एकदम करेक्ट आन्सर राहील. ऑप्शन क्रमांक दोन एकदम करेक्ट आहे. चला नेक्स्ट. लोकपाल ही संकल्पना या देशाकडून घेण्यात आली. तर ऑप्शन आहे फिनलँड, स्वीडन, नॉर्वे की जर्मनी. तर लोकपाल हे मित्रांनो दोन वर्षापासून खाली होतं आणि नवीन लोकपालाची निवड झालेली आहे, कालच्याच पेपरमध्ये होतं. तर हे तुम्ही कमेंट करा कोण कोणाची निवड झालेली आहे. तर याचा योग्य आन्सर राहील मित्रांनो स्वीडन. स्वीडनमधून स्वीडनकडून आपण लोकपाल हे पदनिर्मिती घेतलेले आहे. चला नेक्स्ट, ही संकल्पना घेतलेली आहे. प्रश्न चौदा, लोकशाहीचा गाभा म्हणजेच रिकामी जागा होय. लोकशाहीचा गाभा म्हणजेच प्रौढ मताधिकार, सत्तेचे विकेंद्रीकरण, राखीव जागांचं धोरण की न्यायालयीन निर्णय. तर ऑप्शन ऑप्शन क्रमांक दोन एकदम करेक्ट राहील, सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजे लोकशाहीचा गाभा आहे. चला नेक्स्ट, अर्थशास्त्रावरील प्रश्न आहे मित्रांनो तो. स्वतंत्र भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून रिकामी जागा यांची पाहिजे होतं नेमणूक झाली. तर याचं योग्य आन्सर आहे कुमार सेन. चला नेक्स्ट, भारतीय राज्यघटना रिकामी जागा रोजी स्वीकारण्यात आली. तर ऑप्शन आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास की सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास की सव्वीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तर याचं योग्य आन्सर राहील ऑप्शन क्रमांक एक, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी मित्रांनो स्वीकारण्यात आली आणि तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मित्रांनो अंमलात आली. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक सतरा, ह भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की पंडित नेहरू की सरदार वल्लभभाई पटेल. तर याचा योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील. घटना समितीचे अध्यक्ष doctor Babasaheb Ambedkar sorry doctor Rajendra Prasad होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि पंडित नेहरू हे पंतप्रधान होते मित्रांनो आणि सरदार वल्लभभाई पटेल हे उपपंतप्रधान होते. हे पॉईंट तुम्ही नोट करून घ्या. चला नेक्स्ट क्रमांक अठरा, डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी संविधानाच्या कोणत्या कलमात भारतीय संविधानाचे आत्मा म्हटले आहे? तर याचं ऑप्शन आहे कलम चौवेचाळीस, कलम शहात्तर की कलम बत्तीस की कलम सतरा. तर याचं योग्य आन्सर राहील ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आन्सर राहील. कलम बत्तीसला मित्रांनो भारत संविधानाचा आत्मा म्हटलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आणि कलम सतरा मित्रांनो अस्पृश्यासाठी आहे आणि कलम चौवेचाळीस समान ना समान नागरिक कायदा आणि कलम शहात्तर हे महान्यायवादीचे आहे. चला नेक्स्ट, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? महान्यायवादी महान्यायवादी असतो की पंतप्रधान असतो की राष्ट्रपती असतो की राज्यपाल असतो? तर भारताचा प्रथम नागरिक हे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आहे. डॉ राष्ट्रपती हे भारताचा प्रथम नागरिक असतो आणि महाराष्ट्र सॉरी राज्याचा कोण असतो मित्रांनो हे तुम्ही कमेंट करा. चला नेक्स्ट असतात. तर भारतीय कॅबिनेट मंत्री कोण असतात मित्रांनो? ऑप्शन आहे पंतप्रधान, सभापती, सर्वोच्च न्यायालयीन मुख्य न्यायाधीश की राज्यपाल. तर भारतीय कॅबिनेट मं कॅबिनेट मंत्री कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट राहील, पंतप्रधान. प्रश्न एकवीस, विधानसभेत एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला असतो? ऑप्शन आहे मुख्यमंत्री, राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष की उप उपमुख्यमंत्री. तर याचा योग्य आन्सर राहील मित्रांनो विधानस विधानसभा अध्यक्ष. चला नेक्स्ट, पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वारेरेषा कोणत्या दिशेला सुरू होते? तर पृथ्वीवर मित्रांनो दिवस आंतरराष्ट्रीय वारेरेषा, तर ऑप्शन आहे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. तर योग्य आन्सर काय राहील? तर पश्चिम पश्चिमेकडून वारेरेषा सुरू होते. चला नेक्स्ट, वेगळा घटक ओळखा. भारतीय वनस्पती मित्रांनो भारतीय वनस्पती ओळखायची आहे आपल्याला. देवदार की अंजन की ऑर्किड की वड. तर वेगळा घटक कोणता राहील मित्रांनो? हे तिन्ही बी अंजन आणि देवदार हे आपलं भारतीय वनस्पती आहे आणि ऑर्किड हे वेगळं आहे मित्रांनो, ऑर्किड. अरबी समुद्राच्या लक्षद्वीप बेटे ही रिकामी जागा आहे. तर ऑप्शन आहे मुख्य भूभागापासून तुटलेले भू भूभागा बनलेले आहे आणि दोन प्रवाळ बेटे आहे की तीन ज्वालामुखी बेटे आहे की चार खंडीय बेटे आहे. तर याचा योग्य आन्सर राहील ऑप्शन क्रमांक दोन प्रवाळ बेटे आहेत. आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो पंचवीस, महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ रिकामी जागा चौरस किलोमीटर असून भारताचे टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. तर याचं ऑप्शन आहे तीन लाख सात हजार सातशे तेरा आणि टक्क्यामध्ये मित्रांनो जगाच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के सॉरी भारताच्या ऑप्शन क्रमांक दोन तीस छप्पन बारा नऊ पॉईंट छत्तीस टक्के की तीस सदुसष्ट एकाहत्तर एकोणतीस टक्के की यापैकी नाही. तर याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक तीस तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर असून भारताच्या नऊ पॉईंट छत्तीस टक्के व्यापलेले आहे मित्रांनो. वरील प्रश्नांचे उत्तर मित्रांनो हे आपलं टेलिग्रामवर आपण हे पी डी एफ पाठवणार आहे आणि टेलिग्राम पण तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता मित्रांनो. ॲडव्हान्स स्टडी म्हणूनच टेलिग्राम पण आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.